नमस्कार मंडळी, कसे आहेत? मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मुरंबा कसा करायचा ते बघणार आहेत. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण पाव किलोच्या प्रमाणामध्ये आवळे घेतलेले आहेत. आवळे जे आहेत ते आपण स्वच्छ धुवून ते कापडाने पुसून घेतलेले आहेत. तर बघा, जर यामध्ये जर खराब आवळे असतील तर ते आपल्याला बाजूला करायचे आहेत, कारण जर एखादा सुद्धा आवळा खराब असेल तर आपलं जे मुरंबा आहे तो वर्षभर टिकणार नाही, म्हणून आपल्याला चांगले निवडूनच आवळे घ्यायचे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर पाण्याला चांगली उकळी आली आहे आणि एका पुरणपात्राच्या चाळणीमध्ये हे आवळे ठेवलेले आहेत. तर आवळे आपल्याला आता वाफवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे आपण ज्याने पोहे चाळतो ती चाळणी असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही हे आवळे वाफवून घेऊ शकता, किंवा जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे आवळे वाफवून घेऊ शकता. सुरुवातीला आपल्याला पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला एक दहा मिनिट लो टू मीडियम गॅसवर हे आवळे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफवून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवून हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आवळा खाणे हा शरीराला आपल्या अत्यंत उपयोगी आहे, त्यामुळे केस गळणे थांबते किंवा स्किनवर सुद्धा त्याचे बरेचसे चांगले इफेक्ट आहेत. तर बघा, इथे आपले आवळे जे आहेत ते आता चांगले वाफवून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, आपले आवळे छान असे वाफवून झालेले आहेत. तर बघा, बघितल्यावरच दिसत आहे की आपले आवळे छान असे शिजलेले आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे सर्व आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही किती किलोच्या प्रमाणामध्ये करत आहे त्यानुसार आवळे करायचे आहेत. मी पाव किलोच्या प्रमाणात करत आहे. जर तुम्हाला अजून जास्त करायचं असेल तर तुम्ही इथे जास्त आवळेसुद्धा वापरू शकता. आता आवळे आपण चाळणीमधून एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. तर अशा प्रकारचे एक सुती कापड घेऊन आपण आवळे पुसून घेणार आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जे त्यामध्ये पाणी आहे ते निघून जाईल. आणि जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही पाणी काढू शकता. आता जे प्लेटमध्ये आवळे आहेत ते अशाच प्रकारे आपण त्याचं पाणी जे आहे ते काढून घेणार आहेत. त्यामुळे पाणी नाही राहिल्यामुळे आपले आवळे वर्षभर टिकण्यासाठी मदत होते आणि त्यामध्ये जर पाणी असेल तर आपला जो मुरंबा आहे तो टिकणार नाही, त्याला लगेच बुरशी येईल. म्हणून त्यामधील सर्व पाणी आपल्याला सुती कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पाणी पुसून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण सर्व आवळ्याचं पाणी चांगलं पुसून घेतलेलं आहे.
आता मी अशा प्रकारचा एक काठी चमचा घेतला आहे. जर तुमच्याकडे टूथपिक असेल तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. आता आपण काठी चमच्याने आवळ्याला पूर्ण बाजूने छिद्र करून घेणार आहेत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला आवळ्याला छिद्र करून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही टूथपिकने सुद्धा छिद्र करून घेऊ शकता. तर जे आपले एका वाटीमध्ये आवळे आहेत त्या सर्व आवळ्यांना आपण अशाच प्रकारे छिद्र करून घेणार आहेत. यामुळे जो आपला पाक आहे तो आवळ्यामध्ये मुरण्यासाठी मदत होते आणि पटकन आपला जो आवळ्याचा मुरंबा आहे तो पटकन मुरायला मदत होते. तर बघा, इथे आपण एक आवळ्याला छिद्र करून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व आवळे आपण छिद्र करून घेणार आहेत. तर सर्व आवळ्याला मी चांगलं छिद्र करून घेतलेले आहेत. आता आपण त्याचा पाक बनवणार आहेत. तर गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. तर सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम कमीच ठेवली आहे. त्यामध्ये आता मी आवळे टाकून घेतले आहेत आणि आपण पाव किलो प्रमाणात आवळे वापरले आहेत म्हणून आपण पाव किलोच्या प्रमाणातच गूळ वापरलेला आहे. जर तुम्ही अर्धा किलो किंवा एक किलोच्या प्रमाणामध्ये जर आवळे वापरत असाल तर तेवढंच आपल्याला गूळ वापरायचा आहे. आणि जर तुम्ही इथे साखरेचा मुरंबा करत असाल तर जेवढे आवळे वापरले आहेत त्यानुसारच आपल्याला साखरसुद्धा वापरायची आहे. म्हणजे तुम्ही पाव किलो जर आवळे घेतले असतील तर पाव किलोच आपल्याला साखर घ्यायची आहे. आता बघा, हा जो गूळ आहे तो आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला थोडेसे गुळाचे खडे आहेत, पण गॅसची जे गरम ऊब आहे ती लागल्यावर गूळ हळूहळू वितळायला मदत होते. साखरेऐवजी तुम्ही एक वेळेस हा गुळाचा मुरंबा नक्की करून बघा, खायला सुद्धा खूपच छान लागतो. आता बघा, गूळ वितळण्यास आपले सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे आणि गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ जो आहे तो पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिट आपल्याला हे आवळे पाकामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर झा दहा मिनिट आपण हे झाकण ठेवून असं शिजवून घेणार आहेत. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. आता बघा, दहा मिनिट झालेले आहेत. झाकण जे आहे ते आपण काढून घेणार आहेत आणि परत जे आवळे आहेत ते चांगले वर खाली करून घेणार आहेत. म्हणजे यामुळे जो पाक आहे तो पूर्ण आवळ्यामध्ये मुरला जातो. तर आता बघा, आवळ्यामध्ये अजून पाक मुरलेला नाही. तर दहा मिनिट आपण अजून परत शिजवून घेणार आहेत. तर अजून आपण दहा मिनिट यावर झाकण ठेवून हे आवळे शिजवून घेणार आहेत. तर सुरुवातीपासून जेव्हा आपण गॅसवरती कढई ठेवली होती तेव्हापासून आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनिट हे आवळे शिजवून घ्यायचे आहेत.
आता बघा परत दहा मिनिट झालेले आहेत. परत आपण जो आवळा आहे तो चांगला मिक्स करून घेणार आहेत पाकामध्ये. तर आता बघा जो पाक आहे तो पूर्णपणे आवळ्यामध्ये उतरलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवून हे आवळे शिजवून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ टाकून घेणार आहेत. चिमूटभर आपण विलायचीसुद्धा वापरलेली आहे. तर विलायची जी आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता आपण इथे विलायची टाकली आहे. तर चांगला आपण एकदा पाक चांगला मिक्स करून घेणार आहेत. विलायची टाकल्यामुळे जो आवळा आहे तो खायला खूपच छान लागतो आणि त्याचा वाससुद्धा खूपच छान येतो. आता परत आपण मीठ आणि विलायची टाकल्याच्या नंतर एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहेत. आणि विलायची आणि मीठ टाकलं होतं म्हणून अजून एक पाच मिनिट आपण हे असं शिजवून घेणार आहेत. आता आवळा आपण परत एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवला होता आणि बघा आता पाक जो आहे तो आवळ्यामध्ये पूर्णपणे उतरलेला आहे. तर परत आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपला आवळा छान असा आता पाकामध्ये मुरलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहे. गॅस बंद करून सुद्धा आपला जो पाक आहे त्याला थोडीशी उकळी येत आहे. तर हा जो आता आवळा आहे तो आपण अजून एक पाच ते सहा तासासाठी असंच ठेवणार आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यावरच हा आवळा आपण एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहेत. तर बघा इथे आपण आवळ्याचा मुरंबा तयार केलेला आहे. हा आवळा रोज तुम्ही उपाशी पोटी जर खाल्ला तर खूपच आरोग्याला चांगला आहे. तर बघा पाच ते सहा तास झालेले आहेत. आता आवळा जो आहे तो पूर्णपणे आपला पाकामध्ये मुरलेला आहे. जर तुमचा पाक जर चांगला झाला नसेल तर आवळा जास्त दिवस टिकणार नाही आणि जास्तच घट्ट झाला तर आवळ्यामध्ये पाक पूर्णपणे मुरणार नाही. म्हणून पाक करताना आपला पाक करतानाच आपल्याला चांगल्या प्रकारचा पाक करायचा आहे. तर बघा इथे आपला पाकसुद्धा खूप छान झालेला आहे आणि आवळा जो आहे तो अगदी चॉकलेटी रंगावर आलेला आहे. अगदी गुलाबजाम जसे रसरशीत होतात त्याच प्रकारे आपला आवळासुद्धा झालेला आहे. तर बघा इथे आपला इथे आपला आवळा एकदम छान असा रसरशीत तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हीसुद्धा एक वेळेस ही आवळ्याची रेसिपी नक्की करून बघा. बघा आवळा आपला किती रसरशीत झालेला आहे आणि पाक पण मध्येपर्यंत मुरलेला आहे. तर एक आवळा जो आहे तो मी तुम्हाला सोलूनसुद्धा दाखवणार आहे. तर बघा मध्येपर्यंत त्याचा पाक मुरलेला आहे.
तर आवळा खायला खूपच चांगला असतो. एक वेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हा आवळा मी आता एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून ठेवणार आहे. कमी प्रमाणात आहे म्हणून एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा, त्यामुळे तो खूप दिवस टिकतो आणि खायलासुद्धा चांगला लागतो. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.